किती महिन्यातून आलो सासरवाडीला?
वर्षांची आलं असतील.
हा जत्रेला.
अरे राहतो ना,
मग आता वर्षच होईल ना.
कसं काय वर्ष होईल
हा कसा काय काय पाच सहा महिने तर झाले मग आहे ना हे.
काय कसं काय सांगू तू खा खा बस.
आता तर काय नाही, अशीच बसेच बसत झापडवणार आहे चांगलं त्याला मी आता. बघ बघ काय बघ अशी रात करताय, बघ हसतोय काय
दात दाखव ना फक्त.
शांत.
नाही पाहिजे ना तुम्हाला मुलगा
हा बोर्डिंगला टाकायचंय आम्हाला आमच्या मुलाला.
टाकला ना मग प्लॅन बनायला खायला मिळणार.
हम्म <laughs> कसला प्लॅन बनवायचा?
मी तर तू तुझी मदत नाही करणार.
अरे बाबा कसली मदत करतो माझी.
चा- अ, तू अ,
का रचा रचा
तुमच्या वरीत हे काय ना.
गरम आहे गरम आहे. एवढा गुंग झालाय तो भात खाण्यात काका.
काढ बाहेर.
झालं सकाळ सकाळ जेवलं.
झालं जाऊला ओके झालं.
आणा चला इकडं
हे बघा.
टाकून घेते.
त्यांना माझं असं ते मला कोणत्या कोणत्या तरी केसमध्ये मिळलंय. पुढं मारायचं, पुढं मारायचं.
माणसं
हॅलो गुड मॉर्निंग, कशात सर्व मस्त ना? I hope तुम्ही सर्व मजेत असाल आणि अगदी मनापासून स्वागत करते माझ्या चॅनलमध्ये. मस्त सकाळ झालेलं आहे आणि आता थोडंसं चाललं बाहेर गाडीमध्ये. गौरांशला सुद्धा नेतोय आणि आज वोटिंगचा दिवस आहे तर वोटसुद्धा करायला जायचं आहे, तर तुम्ही सुद्धा नक्की वोट करा. तर ये ये तर आलेत करून, आता आईसुद्धा जाते आणि मी सुद्धा नंतर जाईल. तर चला ब्लॉगमध्ये कंटिन्यू काय काय होतंय ते बघाच तुम्ही. आणि आज आमच्या इथं मागवलेली आहे बिर्याणी, मस्तपैकी चिकन बिर्याणी. किती दिवसात ना, तर मस्त आम्ही ताव मारणार आहोत चिकन बिर्याणीवर. तिकडून आलं की इथंच जेवायला डायरेक्ट बसायला येणार आणि मग एन्जॉय करणार बिर्याणी. चलो
पहिला स्ट्रीप ॲट उलवा काय first trip at Ulwe after taking गाडी
हा हा ए थांबा, गाडीमध्ये पहिल्यांदाच चाललेलो आहोत आम्ही उलव्याला.
उलव्याला.
आईला दाखवायला चाललो
हा काय आई ना काय विचारणार ना.
गाडी.
हॅलो,
चला.
काय चाललंय? इलेक्शन ड्युटी आहे हा पक्षाची ना.
नवीन ब्रिज चालू झालेला आहे आणि वाशी ब्रिज है ना.
आणि किती दिवसात ना आले मी इकडं, म्हणजे गाडीमधून, नाही तर आपली ट्रेन जिंदाबाद. छान वाटतंय ना पण.
हो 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 हो. पेट्रोल आता जाताना भरायचं, येताना भरायचं. हा.
काय काय
दुकान बिकान बनवणार आणि छोटा दुकान बनवणार.
बाबा घेतला,
अजून ना मो- आणि ना सगळ्यांना घ-
काय करणार?
स्वतःच दुकान बनवणार.
आणि ना बिल्डिंग बनवणार.
किती मोठी स्वप्न गौरांची.
आणि ना घर
मी स्वतः का मोठा झाल्यावर स्वतः गाडी घेणार आहे, बिल्डिंग बनवणार आहे.
गाडी बिल्ड बिल्डिंग नाही, घर बनवणार आहे सगळं, मंदिर बिंदिर सगळं.
<laughs> हा? हा.
अजून ना दुकान बनवणार, त्याच्यामध्ये ल- लय सारे पैसे येणार माझ्याकडे, मला लाख रुपये.
हा. अरे वा वा.
मग गाडी घेणार, मग अजून आ- अजून पैसे आल्यावर घोडे घेऊ, अं, दोन अं, दोन लाख कुत्रे घेणार माझ्यासाठी.
हा. हा, बॉडीगार्ड ना, बॉडीगार्ड काय देवा,
हा. आणि एक त्याचा छोटा पिल्लू, छोटा पिल्लू घेणार.
काय खरं नाही. छान मोठी मोठी स्वप्न आहेत गौरांची. गौरांच्या पप्पाने पण एवढी स्वप्न नाही बघितली. हा काय हो,
नाही मला हे बघ झेंडा, पप्पा झेंडा.
अं, तिरंगा,
हम्म.
देशाचा तिरंगा. चलो बेलापूरला पोहोचलोय. बेलापूरच ना?
हात साईडला कर.
आणि गा
किती महिन्यातून आलो सासरवाडीला?
गर्दी महिन्यात वर्षाची आलं असतील.
हा, आज जत्रेला.
अरे राहतो ना.
मग आता वर्षच होईल ना?
कसं काय वर्ष होईल?
हा, कसं काय काय पाच सहा महिने तर झाले मग, आहे ना?
काय
हे
कसं काय सांगतो?
आता जाता पुढच्या दोन महिन्यात जाता येईल तुझी.
झालं ना वर्ष,
हे पाहिजे मला, मला हे पाहिजे,
वर्षातून आलेत. हा काय
देऊ का
काय पाहिजे तुला? ए येडा, काय?
आईस्क्रीम?
हे जा भात खा, आई भात देते, जा लवकर.
आईस्क्रीम आणला दिली का मी? हा, मग तो बनवून देते तोपर्यंत ये.
हे पाहिजे,
मग तो बनवते तोपर्यंत ये.
हे पाहिजे.
चल लवकर.
ए जा, आई भात देते. गौरांश
तू चालला मग.
आपल्याला जायचंय, मग लवकर जा. सासरवाड़ी में खा रहे हैं मटन, घर पे जाके खाएंगे बिर्याणी. चला मी तर जाऊन घरी खाणार आहे बिर्याणी. बिर्याणी असं ब्लर ब्लर का होतंय मध्ये? गौरांश ठेव, हा जाताना घे, ठेव.
ठीक आहे.
लिंबू तोडिंग, लिंबू तोडिंग. लिंबू आहेत का संत्री आहेत काय समजत नाही. हे बघ पिकलाय ग, कसं झालंय बघ, पिकला रस्ता निघतय.
ते लगेच.
लय बेकार आंबट आहे.
आंबट लागणार पण दिले.
यो बघा फुटलाय, पण कसं आहे बघा ना, मोसम काय संत्री सारखा.
हे बघ द्यायचं तुम्हाला.
एवढं रे
नाही नाही मला काय नाही.
एवढा मोठा बघ माझा आहे.
गौरांशने एकदम जोर घेतलेला आहे भातावर, थोडा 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 थोडा.
कपड्यांना पुसू.
कप बघ टी शर्टची वाट लावली गौरांश तू.
गरम करता आमची टी शर्ट दाखवली त्यांनी.
रच्चा रच्चा दे.
हा ते
थांब ना.
गरम करते का?
टी शर्टला पुसू नको, अशीच वाट लावतो टी शर्टची.
हे बाई अशी गोष्ट
त्याला रा त्याला राशनचा भात आवडतो. कुठं गेला तुझा रुमाल?
थांब गरम करून ठेवलेलं असा.
कोणता भात आहे गौरांश? काहीतरी बोलायला. स्टार भात. कोणता भात आहे? चिकट भात. चिकट भात आवडतो, चिकट भात. दे पिशवी.
ही उष्ण ना मी याची.
रचा रचा.
तुमच्या वरीत बेकार ना.
गरम आहे, गरम आहे. एवढा गुंग झालाय तो भात खाण्यात का काय बोलायचं.
डचकला कसा?
गाडी घेतली आम्ही, गाडी घेतली.
दुसरी एक छोटी गाडी घेतली.
बरोबर, सेकंड हँड घेतले. हा सेकंड हँड आहे पण चांगले. चला निघालेलो आहोत घरून आणि इथून गेल्यावर वोटिंग करणार आणि मग घरात जाणार.
वोटिंग करणार.
हम्म आणि मग घरात जाणार. चलो आता घरी पोचल्यावरच बोलूया. आता चाललो पेट्रोल टाकायला. गौरन झोपला? झोपला. आईला सुद्धा दाखवली गाडी, तिला छान वाटली, आवडली. आता चला.
नाही पाहिजे ना तुम्हाला मुलगा
हा बोर्डिंगला टाकायचं आहे आम्हाला आमच्या मुलाला.
टाकला ना मग प्लॅन बनायला खायला मिळणार.
हम्म <laughs> कसला प्लॅन बनवायचा?
मी तर तू तुझी मदत नाही करणार.
अरे बाबा, कसली मदत करतो माझी?
चा- अ, तू अ,
काम वाढवायची
अ, चा- चा- जालीत नाही घालणार मी.
माझी. कुठं झाले काढायला लागते, आज काढून ठेवलेली झाली मच्छर झाली.
मी ना आता आ, मग मला बोर्डिंगला टाका, तू तुझी डाली एवढी मेहनत कर आणि तू तुझा तू टंबली ना तरी पण अ, मी नाही येणार.
हम्म एवढा गुणाचा मुलगा आहे आमचा. हम्म ही कुठल्या साईडने आलो?
पनवेलवरनं सरळ सरळ येतो ना आपण बेलापूरला, तिकडून आलो. आता
लॉंग कट नाही आहे ना?
इथून उतरलो की हे येईल, काय त्याला बोलतात डी वाय पाटील येईल स्टेडियम.
म्हणजे लॉंग कटच आहे थोडा ना.
मग
किती सारी बिर्याणी मागवली बघू शकता, एवढा मोठा टॉप, दोन किलोची बिर्याणी. मस्त आता मी जेवते. ए तसा हात टाकू नको, खा. एवढा दमवतोय ना गौरांश, काय सांगू. आता इकडून तिकडं कुठं पळालाय ना, इकडून बघून आलोय, आता परत इकडं चाललंय. सारखा इकडून तिकडं तिकडून इकडं धावत दमवतंय. त्याला शोधते पहिला आणि घरात नेते. जेवण मस्त झालंय आमचं, मस्त दोघांचं. बघू आता.
ये ये बाय, अननस खा, हे घे अननस खा, पकड बस आणि खाली ते अननस बस तू खा खा बस आणि
काय नाही, अशीच बसेल बसत झापडवणार आहे चांगलं त्याला मी आता. बघ बघ काय बघ कसे रात करताय, बघ शकतो काय
दात दाखव ना फक्त.
शांतपणा करतोय जास्त. असं घाबरतोय तर एवढा, पण शायनिंग मारायची जात नाही आपली. हा आणि माझ्यासाठी काय आणलं, त्याच्यासाठी अननस आणला. मला मला
हा? तुला
पॉपकॉर्न नाही आणता आले
मला नको,
हम्म.
तुला नको, मला सांगतोय.
मला आंबा पाहिजे.
तोंड तर खूप चालतंय बोलायला. हा झापडवेल चांगला. हॅलो, तर आता वाजलेले आहेत रात्रीचे दहा. गौरांशला बसवलं थोडासा अभ्यास करायला, दिवाळीची वही पूर्ण नाही झाली त्याच्यामुळं. आणि आईने ना ते अनारसाचा पीठ होता तो दिलेला आहे, मामीने दिलेला, तर तिने काय बनवलाच नाही, तर मग अनारसाचा पीठ आणलाय, आता उद्या बनवणार. मस्त बिर्याणी संपलेली आहे, थोडीशी बाकी आहे. आणि ते लिंबू दिलेले झाडावरचे, नीट काढ नीट काढ. तर आता याचा अभ्यास घेऊन झोपणार. दुपारी झोपायला नाही भेटलं, फोन बघत बसलेले आणि मी वोटिंग केलेलं आहे.
दुपारी फोन बघायला नाही भेटलं, फोन बघत बसले त्याच्यामुळे झोपायला नाही भेटलं. तर आता मी लवकर झोपणार आहे. आता व्लॉग पटापट एडिट करायला घेते. गौरांशला झोपवतो झोपवतो माझा व्लॉग एडिट होतो. वाजले दहा, तर सव्वा दहापर्यंत साडेदहापर्यंत होईल. तोपर्यंत मी झोपून जाणार. मला खूप झोप आलेली. आणि गौरांश आता झोपायचं आहे. हे कलर क हे कलर करून घे.
कुठे ते
कुठे आहे ते कलरचं?
ते नको ना म्हणलं जमलं.
तू इकडे हे बघ, इकडे ये, ये हे करून घे, सर्कल करून घे त्याला.
माझा पेन कुठे? माझा पेन कुठे गेला?
चला पटापट गौरांचा अभ्यास घेते, आता हा पळून जाईल.
माझा पेन, माझा पेन कुठे?
तर चला आजचा व्लॉग इथंच एंड करूया आपण.
अरे माझा पेन कुठे आहे?
I hope तुम्हाला आवडला असेल.
इथं तर होतं ना.
आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू आपण उद्याच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.